गेली उद्या.
गाईस, तर बघा मस्त की आता चालले आम्ही फिरायला. फिरायला म्हणजे जेवायला असं बनवायला फिरायलाच एक टाईप प्रकारचा.
हा, फिरायला म्हणून
आपण लय लांब चाललो.
कुठं चाललो रे? कुठं चाललो आपण?
आपण चाललोय अं, वाजापूरला. तिकडे सलमान खानच्या फार्म हाऊस, त्याच्या आधी एक नदी आहे, त्या नदीवर आंघोळीला बोलून चाललोय आम्ही.
टोपशे वाचताना पाठी
असंच मस्त रिलॅक्स.
हो, पाठी टोपशे वाटतात.
तुम्ही व्हिडिओ उलटी केले.
जाऊन दे, बरोबर आहे. तुझे ना तू कला टेन्शन घेत.
रोटेट बिटेट चांगला आहे जायचं.
सगळं एडिट होत, रोस्टेड वगैरे सगळं
रोस्टेड बिस्टेड बनवू तिथं.
आई जाऊ.
बनवू. याई मला डायरेक्ट क्लासशी आणले उचलून, मला माहित नव्हतं कुठे जायचं.
ह्यो क्लासला कुठचे गेलता पण
पकला इथं त्या त्या लेनशी जायची.
आम्हाला नाही माहिती क्लासला येतं. हे जोडीच्या बाहेर भेटले आम्हाला
आता हो, पण जोडीच्या बाहेर नाही येऊन टाकू शकत साहिल भाई, सॉरी.
ना, पोरी बघित होता.
बघा यांची तोंडा बघा. पोरे काम केले, तीन तर टोपा आणले आणि काम केले बोलत. सामान ना अजून घेतला, लाज वाटतं तुम्हाला?
सामान नाही रे, या ना.
हळद, मीठ, मसाला आणले आम्ही. बाकीचे सामान तुझ्यासाठी ठेवले.
तीन घ्यायचे आपल्याला भाई ना कोण.
गाईस, पाचशे
पाचशे पाचशे कारले. करा रे.
दोनशे दोनशे कारला
ना ना.
लावडे दोनशे
साहिल बोलला म्हणा.
ए, पाचशे कारले पा.
ना.
ए
सुजल सुजल दोनशे दिले माझं.
तुझ्या
तू माझं तोंड बघ, तुला सुजल! पाचशे नसतं कारलं.
तुला तोंड आहे.
नसेल कारलं, तुझं तोंड बघून सांगतो.
ए कारले ना, त्याला विचार.
गप.
तू बोलला बघ.
साडे
मला जायचे तरी आई वडापाव घेतलं. हम्म खायचे आणि बाबा बाबा आता आणले ना सगळे आणि आणि खाल्लं दोन.
भाई मी ना खायचं त्याच्यासाठी वडापाव मी खायचा. मी खायचं, मी वडापावच ना खायली.
आवरे मास दोन.
बसा, फोन आला थांबा.
सूर कसं वाटतं?
मस्त.
कुठचं तरी वडापाव आहेत, नाव ना माहीत.
वडापाव पण एक नंबर आहेत.
मिरची कशी आहे रे बघा.
जे ना मिरची जे ना.
तिकडे बघा.
काही सामान वगैरे भरलेलं आहे मस्त की. जरा आमची डिकी भारी आहे. चांगली डिकीबद्दल काही नाही बोलायचं.
डिक्की ना, डिक्की बरोबर आले पाहिजे सामान.
बरोबर झाले, बरोबर राहिले.
अजून काय पाहिजे?
अजून काय पाहिजे? ते ते बॅगे वगैरे आणतात.
अरे तू स्पीकर मांडीव यायला लागला आता.
काय पण आहे. सुशील काय बोलतो? काहीच तर बघा रोट्या यायला आल्या हो. रोट्या ना आपली तो बघा.
हे दे.
जा, मगाशी नको बोलतोय, एकाला घेतलं बोलतोय.
पैसे दिला काय नको.
मगाशी मगाशी बोलतोय हे कशाला पाहिजे.
होय, पैसे दिले आणि बरोबर आहे.
मग असू दे भाई, पैसे दिले मग खायला नको.
तीनशे दिले मिनिमम तीनशे दिले आणि इकडं
अरे बीएमडब्ल्यू.
प्रकार असल मामाशी आलो आणि मी नेत ना.
ते माचीस घेतले का तुम्ही? माचीस घेतले
माझे चांगले
चला ना.
किती आहे तुम्ही? जा माना मामा सगळ्या माचीस घेऊन ये, जा.
माझे जेवण येतं.
मानव जा, लायटर वेटर सज
ते पानटपरी
लायटर पण लायटर कसा
देत तुला दादा.
पंकज झाला बघ
वापरायचा?
गॅस बी आणू जा का?
पानटपरी.
पान टपरीवर गेले हो.
तो लाईट
पंकू लगे पान टपरीवर गेले.
हा हा तो लायटर, सॉरी.
काय यार,
पंकू, पंकू, what is this Panku?
पंक्या
Pankaj पान टपरी गेले पण पानच खाल ना तो. यो स्वीट बघा, यो अजून खात ना. दे जरा, दे दे.
अरे कपलं ना,
आवरे तरी खपलं बोलत.
देख रे
कपलं रे.
ती घांटे
ठीक आहे मी.
गाईस, मी पण आता चपातीचा स्टॉल टाकेन का.
हो ना.
बघा चपातीचा स्टॉल आहे आणि भाई रंग
कशी चपाती कशी आहे रे?
चपाती ना आणि
भाईचे रंग बीएमडब्ल्यू आहे.
हे वरुणदा, वरुणदा,
शिवी दिली मी.
सात रुपये. ठीक आहे मग.
हे कचकर काहीतरी दाखवता.
जी कंची गाडी आहे
ग्रँड विटारा.
हिला ग्रँड विटारा बोलतो बघा.
लोगो बघा
पत्रावली नाही, साधा क्वालिटी आहे.
साधा क्वालिटी बोलतो.
आपली स्विफ्ट भारी ना, सॉरी आपली सॉरी तार भारी ना.
तारे तारे तुम्ही मारुती
इंजिन सेलोरेच एक्स्ट्रा करायला लावले तिला.
<laughs>
सर. अरे मामा आला मध्ये, त्या बाजूशी बसू.
आइए सर, बैठ सकते हैं आप.
Thank you भाई. अरे यो काय
ए अरे यो बस वरती
बसू कुठं आता साहिल जेव तुझ्या.
मी नाही जात पाहिजे.
खायला पुरा जाय इथे जरासं जाता.
तुझ्याच्या जवळ
ए मी गाडी चालवतो. अरे मला गाडी
हो अरे मी चालवतो. आमची गाडी गाडी चालली.
रोहनचा डायलॉग सुजलच्या मांडीवर यो.
काय
मी नाही जात.
पुरं जे
कारण तुझं वरून बस.
मी माझे ना माझे ना
मी थांब थांब धरण ते रोट्या ना कुठून.
चिकन मी इथं पाय आले.
रोटेकला तेरा.
मागच्या साईडला दाखलो होता पुढे. तर सगळा सगळा झालेला आहे मस्त की सगळं
ए रोट्या घे.
अरे असलं मोठा स्पीकर पाय मोरतील.
सामान वगैरे भरलेलं आहे. आता आपण मस्त की जाऊ लोकेशन वर पंकजचे. पंकज तरी पेरी लोकेशन चुकवतो.
स्पीकर विकर घेतले.
आता
अरे इथं अख्ख्या भाकरी भेटल्या असत्या.
ए धडे
हे बघा
हे का प्रवास
सर से जो
स्पीकर वगैरे घेतलं.
अरे वरून तिथं जा.
सर की वो धीरे धीरे
तुझ्या काय फिलिंग येतं?
काय सांगू या स्पीकर बोलून असला मोठा स्पीकर आणला कुठं छोटा असतो तरी ठीक आहे.
पागल हुआ रे मैं धीरे धीरे मेरी चुनरिया ले गई. मैं भी मैं भी मैं भी.
मला वाटलं की यो इथं जायचे, पण हे बोलतो ना इकडं जायचे बोलतं, ओला बसायचे बोलतं. आमच्या गावात बी ओलं होता, तिथं बसलं असतं जमलं असतं. बघू चला आता कुठं नेतं. फायनली लोकेशनवर पोहोचलो. मस्त पाणी वगैरे येतं बघा. दाखवतो तुम्हाला कसं कसं आलं. आम्ही इथून आलो ते रस्त्यांचे पाणीचा व्ह्यू बघा. ये बघा हे फोटो फोटो बी काढायला लागला इकडं. साहिल भाई गाणी लावतं पण इथं रेंजच ना, गाणी कसं लागते. सामान आणले पंकज जेले पाटी आणायला आणि छत्री वगैरे आणायला, जरा ऊन येतं. ताज्या ताज्या चिमोरे पकडून आपला भाऊस डायरेक्ट पाटी गोला करून आलेला आहे. बघा किती कष्ट करतो तो, कारण की त्यानेच सांगलेला पाट्यांची जबाबदारी माझी बोलतं. मग ठीक आहे तुझी तर तुझी. सोहेल कसं वाटतं?
एक नंबर भाई, ती एकदम टेस्टी.
मी इथं जेवायला बसन भाई.
हा भाई आवाजातलं एक नंबर.
भाई कनेक्ट झाले पण रेंजच नाही इथं.
मानव जास्त वाटतं की तुला? ना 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 नको नको. काहीच तर बघा आपला भाई एक काम करायला जातला. बाकी आळशी लोक ते आळशी लोक.
ए Party बिटी बोला.
Party वगैरे करतो मी पण काम करतो, ब्लॉग करायचा.
मी काय चपला फेकून द्या.
दे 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 डायरेक्ट डायरेक्ट
दे दे तिकडे टाक, माझी पण टाक.
माझी बी टाकतो. मी काय चूल इथंच बनवायची काय?
मग
गरम किती होतो. साहिल भाईचा कांदा कापून झालेला आहे. साहिल भाई आंघोळीला.
आम्ही चप्पल चप्पल काढून दे परत परत परत.
चिकन धुई बात. ऑलवेज फोटोग्राफर, नुसता फोटो. आणि Varun Patil चिकन धुवत आहे.
मच्छा आहे.
वा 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 वा. आणि बघा साहिल भाई, बघा निसर्गरम्य.
साऊंड आहे आपल्या जवळ.
सगळे पोरं काम करतात तिकडं बघा.
ओय,
तू मेरे से प्यार
अरे रास गाणी आहेत माझे रंग,
नवरा आता.
मग जुनं गाणी भारीच असतात. तसलं बोलतं के.
गेलं पाणी आलेले आपल्या साऊंडचे विषय दुसरा काही नाही.
हे बघा वरुण भाईचा चिकन
नवीन प्रकारचा यंदा.
टाकू अक्का.
थांब थांब.
आकडा खूप आहे.
ए गार्लिक फ्लेवर पटेल ना लागला ना
जमल पण असा चेचाचा ना त्यांना.
उचल मग.
दादा जरा चेच जा.
गाइस, अभी हम करते हैं चेस. गाइस, व्यू.
हे मानव आगीचं
काहीच व्ह्यू बघा फक्त.
नको मागे जाऊ.
व्ह्यू आवरा भारी आहे ना, जाम भारी व्ह्यू. इकडे बघा पाणी वगैरे फुल ऑन. तिकडे डोंगर बघा असलं भारी दिसतं. थोड्या टायमान पाण्यान जातील रे. आपण बघू, आपण नाही आणत पावता नाही. अरे वांगे वरती बघा, चितूर बघ, चितूर दाखव.
कुठे चितूर आहेत.
ना तुला एक एक पोर बोललो.
जे आता दोन पोरगे
एक केलं बी चिकन ना बनवत आहेत. काय करतो
ती पोर
आम्ही गाईस पाट्या विकत आणल्या, भेटतच नव्हत्या, काय
ही पण पोरली
तिला पोरगे.
करशील.
हे आलशी काही काम ना करीत. आम्ही दिलेलं आहे चिकन मस्तपैकी पेपर वगैरे.
म्हणजे एकट्यालाच घेतला के
मग तुम्हाला वाढू घे
हे बघा आग वगैरे विझवलेलं. मग वार ना मग हे रातची रातची एक रोस्ट आता चालू आम्ही.
बिंदास म्हणा, पण टाकू नको.
बाय बाय. बघा चिकन मस्त झालेलं आहे. म्हणजे जवाचे अटॅक बी चालू आहेत. पाणीचा व्ह्यू मस्त की आता असा जेवायला बसलो आम्ही. चला आता जेवले भेटू.
साहिल भाई अटॅक बॉल. गाईस बघा, रोस्ट मस्त पैकी अटॅक.
रोस्ट
रोस्ट ना जरा वेगळा टाईप बनवला, चिकन लपेटा.
चिकन लपेटा बनवले मी.
साहिल भाई, वरुण दा थांब, मी पण येतो, थांब कोपऱ्यामध्ये.
ना डबल एक काय, डबल एक का.
इथे आण ना ते अकरा आण.
गाईस, तर मस्त की Party वगैरे झालेली आहे, आपला सगळा झालेला आहे. तर सामान वगैरे उतरवतो आहो. काही पोचलो आम्ही मस्त की. तर हे सामान उतरवर, चला.
चला, बाय बाय.
बाय बाय गाईस, जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि.